काय काय
हॅलो.
हा ताई बोला.
हां, तुमचा मेसेज वाचला होता ताई. काल मी बिझी होते जरा. गणपती विसर्जन पण होतं ना, इतका आवाज असतो इथे.
अरे हा, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> मला माझ्या जाऊबाईंचा फोन वाटला.
बोला ताई. अच्छा, अच्छा. हो का?
<laughs>
हो. तुमच्या अनुभवाची पण आता सगळे वाट बघायला लागून गेले.
अरे बापरे, अरे वा, स्वामींची किती आघात कृपा आहे माझ्यावर.
<laughs> खरंच, खरंच, खरंच. बऱ्याच दिवसापासून तुमचा फोन पण नाही ना पण ताई.
नाही ना, आताही मी गावाकडे जर राहिली ना तर मला वेळच मिळत नाही.
जायखेड्याला का?
हो, आणि जर नाशिकला आता आलेली आहे तर तेव्हा थोडाफार वेळ मिळतो, मग तेव्हा मी मेसेज केला असेल.
हां, बरोबर. हां, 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 हां. कधी आलात तुम्ही इथे?
इथे आता जवळजवळ आठवडा होऊन गेला.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पण मग बाकीचे पण काम असतात.
मग बरोबर आहे ना. काय अनुभवला ताई?
आता सगळ्यात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
हां, श्री स्वामी समर्थ.
तर जसं मी मागे सांगितलं की माझ्या आई वडिलांमुळे माझ्यात ते संस्कार झाले बुवा आणि त्याचं पुढे आपल्याला बेनिफिट मिळतं.
बरोबर.
तसं माझ्या सासू आणि सासरे ना, त्यांनी पण एक माहूरचे बाबा म्हणून होते,
हां, हां. हो, माहीत आहे माहूरचे बाबा. ते माहूरचे एक दादा ते तर किती अनुभव शेअर करतात त्यांचे.
ते काशी विश्वनाथ बाबा ना.
बहुतेक तेच. हां, हां.
हा हा,
हां. बरोबर.
त्यांचीच म्हणजे खूप सेवा केलेली आहे माझ्या सासऱ्यांनी, खूप म्हणजे खूपच.
हो का?
हो, कारण जायखेडला यायचे ना, तर म्हणजे पूर्ण जायखेड वासी खूप सेवा केलेली त्या माहूरच्या बाबांनी त्यांची, म्हणजे इतकी दिव्यत्वाची प्रचिती आलेली ना त्यांची.
हो.
हो, म्हणजे ते आमच्या इथे विसरमळा म्हणून असं महादेवाचं मंदिर आहे.
अरे बापरे! हं. हां. कुठे जायखेड्याला का?
तर हो हो, ईश्वरमळा पण म्हणतात त्याला, आणि नंतर पुढे अपभ्रंश होऊन विसरमळा असं म्हणतात त्याला.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
तर अगदी जागृत महादेवाचं मंदिर आहे तिथे.
हं, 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 हं.
मग तिथे ते बाबा आहे ना, त्याच्या पिंड म्हणतात असं की त्या पिंडीवर पाय द्यायचे आणि उभं राहायचे आणि म्हणजे आराधना करायला असं म्हणतात सगळे.
हं. हं. बापरे! अरे बापरे!
ते म्हणजे त्या लोकांचं हे बोलायचं नसतं, कारण ते काय करतात ते त्यांचं त्यांना माहिती असतं.
हां, हां, हां.
<laughs> हे
बरोबर. अगदी बरोबर आहे. हां.
म्हणजे दत्ताचेच अवतार असं मानायचे ते त्यांना बरेच जण, की त्यांना अनुभव आलेले.
हं. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि गावात कितीही म्हणजे पुरणपोळी केली असेल, कोणी काही केलं असेल तर सांगायचे बाबा माझ्या घरी या, बाबा माझ्या घरी या.
<chuckles>
पण माझ्या सासऱ्यांच्या घरी यायचे आणि म्हणायचे, तुकाराम महाराज म्हणायचे माझ्या आज्जल सासऱ्यांना, आणि म्हणायचे तुक्या मला ना पिठलं भाकरी करायला लाव आणि खाऊ घाल, असं म्हणायचे.
अच्छा. हं.
स्वामी अनुभव. आणि मध्य म्हणजे जेव्हा पोरं लहान होते ना तेव्हा पण मग कसं कधी कधी मग आमचा राहाडा मोठाच होता, मग पोरांच्या पण अभ्यासात असं घेता यायचा नाही.
हां, हां. बरोबर. हां, बरोबर आहे.
कामच चालू असायची. मग कसं घरात चिडचिड व्हायची आणि हे आपोआप असतं, प्रत्येकाच्या घरात असतंय.
हो. हां.
<chuckles> हां.
हो, कोणाचं नसतं. अगदी बरोबर आहे.
आणि मग आहे ना असं घरात असं डिस्टर्ब झालं आणि माझी लहान मुलगी ना ज्यावेळेस शाळेत जायची का त्यावेळेस इतकी रडायची, इतकी रडायची शाळेत जाताना.
हां.
मग <chuckles> मग असं म्हणजे मग आपण डिस्टर्ब होऊन जातो की हे काय आहे बुवा, असं आपण सगळे प्रयत्न करावे.
<laughs> बरोबर आहे.
हे मग असंच अशा अडचणी पण यायला लागल्या बऱ्याच.
हां.
मग कोणीतरी सांगितलं की दिंडोरीला कोणीतरी म्हणजे मुस्लिम भाऊ कोणीतरी होता, की ते असतात ना आवलिया वगैरे.
हां, हां, हां. हां. हां, हां, हां. हो, हो. अरे बापरे! हां.
हां, पण मग आता दिंडोरीला म्हटल्यावर स्वामी समर्थांचंच ठाणं माझ्या तरी डोळ्यासमोर येईल.
बरोबर, हो.
<chuckles> पण मग त्या म्हणजे परस्पर बरं का, ते असं असं आहे बुवा, तिथे जायचंय आपल्याला, असं गाडी करून घेऊन गेले.
बापरे!
आणि हां, पण मग तिथे गेल्या मग रस्त्यावर मला कळलं की हे असं असं आहे.
हां.
मग रस्त्यावर मी स्वामींना खूप विनंती करायची की स्वामी, आपण दिंडोरीच्या स्वामी समर्थ केंद्रात जाण्याच्या ऐवजी इकडे कुठे आलो, म्हणजे असं मनात चालू.
आणि कोण होतं तुमच्या बरोबर आणि?
सगळा परिवार होता आमचा.
अरे बापरे! आणि तो तिकडे घेऊन चालला होता का कुठे?
हां. आणि मग गेलो आम्ही तिथे.
हां, हां. हं.
ते पाहिलं सगळं. शेवटी ते उपास वगैरे करून त्यांनी किती उपासना केली तरी ते शेवटी त्याच लोकांची बाजू घेणार, कुठे कधी प्रसंग आला तर, की नाही.
हं. अगदी बरोबर आहे. हां.
हां. आणि मग आपण का म्हणून त्यांच्या पाया पडायला जायचं तिथे?
अगदी बरोबर आहे.
ठीक आहे, मनात सगळीकडे देव आहे आपला, त्यांनाही नमस्कार आहे आपला मनापासून, की तुमच्यातल्या देवत्वाला माझा नमस्कार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पण मी ज्या याच्यात जन्माला आली ना, मी तिथलंच पकडेल, त्यांचंच चरण पकडेल बुवा.
अगदी, अगदी. हां, हां.
ही मनाची धारणा असतेच आपली.
हां, हां. बरोबर, हां.
मग तिकडनं तिथे झालं ते आणि मग तिथे पण मी स्वामी समर्थांचाच जप करायची.
अच्छा. हां, हां.
आणि कसं तिथे पण माझ्याच तक्रारी.
हो का? <laughs> अच्छा.
<laughs> तरी पण बघ म्हणजे आपलं मन आत्मविश्वास राहिला का कोणी काही म्हटलं तरी आपल्यात काही फरक पडत नाही.
हं. <chuckles> फरक पडत नाही.
<laughs> मग तिकडनं आलो आम्ही.
खरं आहे, खरं आहे.
मग यांचं आणि माझं पण वाद झाले की तुम्ही तिकडे घ्यायच्या ऐवजी इकडे कशाला घेऊन आले बुवा?
हं. हां, हां.
असं म्हणजे मग बाकीचे म्हणायचे, अरे आपल्या घरात तर तिथे गेल्यापासून जास्त व्हायला लागलं बुवा, कमी लोकांच्या घरात कमी होतं.
बरोबर आहे. <chuckles> आपल्यावरच जास्त व्हायला लागलं.
<laughs>
हां.
आणि शिवाय ते आमच्या घरी पण आले होते.
अरे बापरे!
हां, मग ते काय म्हणायचे की तुमच्या शेतामध्ये ना प्रेत फिरतंय म्हणे, असं म्हणायचे बरं का.
हां. अगो बाई!
हां, पण मग कसं मग मी ओळखून घेतलं की हां, हां, की <chuckles> ठीक आहे बुवा, पण काही सांगायची अशी गरजच नसते.
घाबरवणारे ते. लबाडपण आहे. नाही, खरं आहे.
हां.
आणि मग मी यांना सांगितलं, म्हटलं स्वामी केंद्रातच जायचंय आपल्याला, तिथेच जायचंय.
हं.
मी खूप मागे लागली होती.
हं.
मग ताई आम्ही एकदा दिंडोरीला गेलो, सगळे मिळून गेलो. नेमकी आरती सुरू होण्याची वेळ आणि आमच्या घराची घाई घाई.
अरे वाह!
आता शेतीचे त्यांना इतके काम असतात ना ताई, अगदी प्रामाणिकपणे इतके करतात ना, आणि त्यांच्याचमुळे आपल्याला आपलं सगळं व्यवस्थित आहे.
बरोबर आहे. हो. हां.
त्याच्यामुळे त्यांच्या एवढं मागे पण कधी लागली नाही मी.
अगदी बरोबर.
पण स्टेप बाय स्टेप असतं ना ते हळूहळू करून, तर ते सगळं व्यवस्थित सगळं घरून स्वामींनी घडवून आणलं.
बरोबर आहे. हो, हो. बघा.
हां, आणि आज माझ्या पती परमेश्वराची पण एवढी श्रद्धा बसलेली ना, की ते म्हणजे ते काम करता करता स्वामी चरित्र लावून देतात, ऐकतात.
हं. अरे वाह!
हां, खूप. आणि एखादी अडचण आली का बरोबर 40 दिवसाच्या 40 आरत्या केलेल्या आहेत त्यांनी खूप वेळा.
हं. अरे वाह!
हो, खूप करतात. आणि मला तर असं वाटतं, मी तरी घरात जेवढं करते ना, त्यांच्यापेक्षा म्हणजे माझ्यापेक्षा आहे ना त्यांना लवकर देव पावतो असं वाटतं, कारण की त्यांचं काम करून करतात सगळं.
हं. हं. <laughs> खरं आहे, खरं आहे. <laughs> किती छान हो ताई.
<laughs> हं. नाही खरंच या हे आपोआप भगवंत आपल्याला छानच बुद्धी देतो.
बरोबर आहे. आणि मग ते कुठून जॉब करतात? घरूनच करतात का जॉब?
नाही हो ताई, आमची शेती आहे ना.
हां, शेती पण आहे, पण ते एवढे इंजिनिअर आहेत ना.
नाही ते इंजिनियर आहेत ताई, पण म्हणजे ते म्हणायचे माझ्या सासऱ्यांना की मी नाशिकला जातो आणि माझा बिझनेस टाकेल आणि मी माझं करेल.
हं. हं.
पण बॅग पण भरली होती हे सांगतात, पण मग काही जाऊ दिलं नाही माझ्या सासऱ्यांनी.
हं, जाऊ द्या, जे होतं ते चांगल्यासाठी होतं.
हा तेच ना.
खरं आहे. आणि तुमची एवढी शेती आहे, ती काय करायची ताई सांगा?
अर्थात. हम्म.
त्याच्यात आधुनिकीकरण अजून करू शकता तुम्ही.
हो हो ताई.
माझी रिटायर झाल्यावर तयारी आहे शेती करायला जायची.
खूप. हा मी खूप जणांचं ऐकलेलं आहे असं ताई.
आणि तुम्हाला सांगते ताई, माझ्याकडे कुठलंही बॅकग्राऊंड नाहीये शेतीचं माहेरी.
अरे बापरे! हा
कारण माझा जन्मच मुंबईत आहे. वडील पुण्यात शिकले, नंतर मुंबईत त्यांचं पूर्ण आयुष्य घडलं.
हा हा हा.
तर मला शेतीचं काहीच नॉलेज नाहीये.
अरे बापरे!
पण तरी पण माझी एवढी तीव्र इच्छा आहे, की शेती करून दाखवायची आणि प्रॉफिटेबल करायची.
हा.
कारण शेवटी डोक्याचं पण काम आहेच ना काही ना काही.
अर्थात तिथे आणि नुसतं बटाईवर देऊन नाही चालत ताई.
हां, मग
तर स्वतः त्या वेळेत ना आपल्याला जावं पण लागतं.
नाही चालत.
तिथे 2-3 दिवस थांबावं लागतं आणि करून घ्यावं लागतं ते.
हां. हो. नाही आणि आता मी तर माझ्या सासऱ्यांना पण मी बोलली ना, ते पण 90 वर्षाचे आहेत म्हणजे 89-90.
हम्म हम्म.
पण म्हटलं मी जेव्हा नवी नवरी ज्या घरात आलेली ना म्हटलं, ते मातीचं घर मला पुन्हा ते मातीचंच बनवायचंय म्हटलं.
अच्छा अच्छा. हा हा. अरे वा.
मला असं सिमेंट काँक्रीट वगैरे नको, माझी सगळी हौस मुंबईत होते.
<laughs> हा हा.
मला ते मातीचं घर, शेणाचं सारवलेलं घर ते पाहिजे म्हटलं. आणि
पण पण मग शेती घेण्याचा विचार कुठे आहे तुमचा असं?
नाही, शेती घेतलेली आहे आम्ही, कधीच घेतली आहे.
कुठे कुठे?
आमची चाळीसगावकडे आहे ना शेती.
हो का? अरे वा.
मेहुणबारे म्हणून गाव आहे ना.
कोण मेहुणबारे का?
हां.
अच्छा, मग मेहुणबाऱ्याला आहेत आमचे बरेच नातेवाईक आहे.
हो का?
आणि हा या ना, ते आता नातेवाईकांचे नाव नाही आठवणार मला, यांना विचारावं लागेल ते.
हां, नाही म्हणजे मेहुणबाऱ्यापासून एक जामदा म्हणून गाव आहे आणि एक वरखेडे म्हणून गाव आहे.
हा. हो हो हो. हो हो, जामनगर.
मग वरखेड्याला माझी एक नणंद आहे ना, मग तिकडे आम्ही शेती घेतलेली आहे आणि जामद्याला पण आमची आहे पिढीजात शेती.
अरे वा.
पण वरखेड्याला आम्ही स्वतः घेतलेली आहे.
अरे वा, छान.
तर मग कसं आता मी म्हटलं मला रिटायरमेंट नंतर शेती करून बघायची आहे आणि मग मला सगळ्यांना दाखवायचं की का शेतकरी रडतात, का आत्महत्या करतात.
हा. <laughs> हा, खरी गोष्ट आहे.
त्याच्यात पण तुम्ही आयडिया करा. मी त्यांना हे मला सगळ्या शेतकऱ्यांना दाखवून द्यायचंय.
अरे वा ताई, केवढं उच्च विचार आहे तुमचे.
<chuckles> हां, म्हणजे काय नाही करू शकत आपण, जिथे लात मारेल तिथे पाणी काढायची आपली क्षमता पाहिजे.
<laughs> हा, खरंय खरंय.
हां, आराम म्हटला की मग तुम्ही संपले.
खरीच गोष्ट आहे.
हां.
हा. काही का असे ना, छोटं छोटं करत राहायचं काही ना काही, काही गोष्टी.
हां, म्हणून आता सासरे तर माझे आलेले आहेत ना इथे आता महिना दीड महिन्यापासून.
खरंय.
त्यांना मी तेच म्हटलं, अण्णा मला ते काही मातीचं वगैरे काही कळत नाही. आता तुम्ही गेले की ते मातीच्या घराचं सगळं कसं कुठली माती लागते, काय ते धाब्याचं घर असतं.
हम्म हम्म हम्म. हा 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 हा.
तसंच आपण पूर्वीसारखं करू म्हटलं ते घर आणि मला त्याच घरात राहायचंय म्हटलं.
अरे वा.
मला सिमेंट काँक्रीटच्या घरात राहायचं नाहीये. <chuckles>
अरे ताई, आम्ही आमचा मळा आहे ना, तर तिथे तिथे आम्ही म्हणजे यांनी
हां. हां.
दगड आणून खूप छान घर बांधलेलं आहे.
किती छान ना ताई.
हा, पण म्हणजे अजून ते क्लिअर व्हायचंय त्याला जवळजवळ 10 वर्ष झाले, ते तेवढंच आहे अजून. कारण मुलांचे शिक्षण आले, तिथे पैसा लागला.
बरोबर, बरोबर.
आणि शेतीत काही असा पैसा नसतो की जेणेकरून कारण खूप स्ट्रगल पण असतं.
नाही, नाही. खरं आहे. बरोबर आहे.
पण आहे, यांची स्वप्न खूप मोठी आहे ताई.
हं, मी पण आता तेच करणार आहे.
आणि
आता 4 महिने इथे काढणार मुंबईत. मग जाऊन येऊन करणार.
हम्म, आमच्याकडे या एकदा ताई. <laughs> खरंच पाहायला या.
नक्की येणार, नक्की येणार ताई, नक्की येणार.
<laughs> हम्म.
हं.
आणि तुम्हाला वेळ मिळेल तसा मला नक्की फोन करा आणि तुमच्या ग्रुपमध्ये मला जॉईन करून घ्या बरं का ताई.
तुम्ही स्वामी ओम ग्रुपला नाहीये?
नाही, ती मागे होती मी. माझा मोबाईल फुटून गेला, त्याच्यामुळे माझे बरेच जणांचे नंबर डिलीट होऊन गेले.
हं.
मग बरेच ग्रुप पण गेले.
बरं तुम्ही मग कसं आहे ताई, मला मेसेज केला ना, नुसतं स्वामी समर्थ असं लिहून पाठवलं तरी तुम्हाला लिंक येईल. एक आठ
नाही, तुमचा व्हॉट्सअप ग्रुप दिसतच नाही मला आणि व्हॉट्सअप नंबर पण असा येत नाही माझ्याकडे.
हा WhatsApp येत नाही हा नंबर?
नाही, नाही येत.
बरं मग मी तुम्हाला जॉइन करते. हां.
हा हा हा, चालेल चालेल.
हां. श्री स्वामी समर्थ.
ठीक आहे ताई.
श्री स्वामी.
नाही नाही, आज पौर्णिमा आहे ना, तर मस्त देवीचं गाणं म्हणते मी.
हां, बोला ताई. अरे वाह, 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 वाह! किती छान.
<laughs> अ, ते हिर
बोला, बोला. मी त्याच अपेक्षेने होती केव्हापासून आणि या गप्पांमध्ये विसरली.
<chuckles> हा.
हां.
ते हिरवा शालू पासून इमडवा त्या चालीवर आहे गीत आहे देवीचं.
हां, हां. अरे वाह!
हं.
बोला. हां.
हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा हाती, ये एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग, ये एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. गोऱ्या भाळी मोठा कुंकू डोळी काजळ शोभे, ये एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. सडा रांगोळी करून अंगणी उत्तर धूप सुवास, रंगीत सुंदर फुले आणली तुझ्यासाठी खास. विविध रूपे अनेक नामे आळविते तुझ आज, ये एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. गोऱ्या भाळी मोठा कुंकू डोळी काजळ शोभे, एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. पायी पैंजण दंडी येल्या कंबर पट्टा कंबरी, नकळत वेळोवेळी अंबा तू आम्हा सांभाळी. महालक्ष्मी महासरस्वती तू आणि तूच महाकाली, एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. गोऱ्या भाळी मोठा कुंकू डोळी काजळ शोभे, एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. कानी कुंडल झुपकेदार बिंदी नक्षीदार, नमिता चरणी भक्त त्यावर माया करी तू फार. तुझ्या कृपेचा महिमा मोठा गुणगाती वेदही चार, ये एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. हिरवी साडी हिरवी चोळी हिरवा चुडा हाती, ये एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग. गोऱ्या भाळी मोठा कुंकू डोळी काजळ शोभे, ये एकवीरा आई पौर्णिमेच्या जागराला ये ग.
हो ताई, काय आज भाग्य, किती सुंदर छान गायलं हो ताई तुम्ही.
<laughs>
खरंच तुमच्यावर सरस्वतीची देवीची अशी अखंड कृपा सतत राहो. अतिशय तुमच्या मुखात सरस्वती आहे ताई.
ताई, हे सगळं स्वामींच्या नामस्मरणाने, कुलस्वामिनीच्या नामस्मरणाने आपोआप आलेलं आहे. आणि ताई हे जे एक एक ओळ दोन दोन ओळी ज्यावेळेस माझ्या स्मरले ना ताई, तर कधी कधी पोळ्या करता करता एखादा कागद सापडला का थोडं थोडं लिहून घ्यायचं.
खरंच ना ताई. हं.
नंतर धुणं धुणं टाकत असताना काही एखाद्या मुलांचा पेपर हे घेऊन घ्यायची वही, मागच्या बाजूला थोडंसं लिहून घ्यायचं आणि मग सगळं काम वगैरे झालं का मग रात्री फेअर करायची.
किती छान. हां.
असं करायची ताई.
बापरे! आणि ताई ते स्वतः तर तुम्ही तयार करता, पण तुम्हाला तो ताल-सूर काय सुंदर जमतो.
<laughs>
अतिशय.
काय
ताई तुम्हाला एक सांगते, हे हे तर याच्यात आता कायम आयुष्यभर सेव्ह राहणार आहे.
सांगा ताई.
पण तुमची ना एक सीडी तयार करा ताई.
हं, हं.
ती इतकी गाजेल ना, खूप गाजेल ताई.
मला म्हणजे हे म्हणतात की आपण मोठे जे गायक आहेत, गायिका आहेत त्यांना बोलवू आणि करू म्हणे आपण, असं म्हणतात.
हां, हां. नाही, नाही, कुठले गायक नाही. तुम्ही अतिशय सुंदर गाता.
<laughs> अरे बापरे!
दुसऱ्यांचा आवाज नाही घ्यायचा ताई.
<chuckles>
आपली सीडी तयार करा तुम्ही आणि आपलं चॅनल आहे ना एवढे जण ऐकणारे, सगळे जण विकत घेतील.
बापरे! हां.
तुम्ही फक्त तयार तर करा आणि सीडीला नाव द्या. इथून सगळीकडे प्रोव्हाईड होईल ती.
अरे वाह! चालेल, चालेल.
हां, मी सगळीकडे ते तुमचं हे करेल प्रोव्हाईड.
नक्की.
बिलकुल तुम्ही टेन्शन घेऊ नका.
नक्की ताई.
तुम्ही तयार तर करा.
हो, हो. चालेल. तर त्याच्याशी मला हां.
अरे आपण देवासाठी नाही तर कशासाठी हो ताई आपलं.
मुंबईत ना प्रॉपर मला ते हे मिळालं पाहिजे सगळं. म्हणजे आम्हाला कसं त्यातलं ज्ञान नाही ना अजून काही असं.
काय पाहिजे तुम्हाला सांगा?
ऑर्केस्ट्रा कोणता, की जेणेकरून खूप खर्च पण नको, पण ते गायक वादक काय असेल ते सगळं असं.
हां, मी तुम्हाला ना पण आवाज तुमचाच हवा हां ताई.
स्टुडिओ. <laughs> बरं, बरं.
आवाज तुमचा पाहिजे. मी देते तुम्हाला इथे जिथे माझी ओळख असेल ना, त्यांच्याकडनं कमी बजेटमध्ये मी सगळं करायला लावेल हवं तर.
<laughs> हां, हां. चालेल, चालेल.
हां, खूप छान ताई.
हां. ताई, स्वामी समर्थांचं एक गीत म्हणू का?
बोला ना, बोला ना ताई. मला तर आवडेलच ऐकायला.
हां, चालेल. <chuckles> मन मंदिरी गोजिरी मूर्ती सावळी सुंदर, मन मंदिरी गोजिरी मूर्ती सावळी सुंदर, अजान बाहू सुहास्य वदन श्री स्वामी समर्थ, अजान बाहू सुहास्य वदन श्री स्वामी समर्थ.
हं.
चालत बोलत हसत खेळत नाम आठवू दे, नयनी मूर्ती कानी कीर्ती तुझीच साठवू दे. सेवकाची थोडी सेवा गोड मानितो, संकटी धावत येता भक्ताला तू लाजवितो. गुरुदेवता चरणी मस्तक मी हे ठेवितो, लेकरू येता जवळी तुझ्या तू हस्तही ठेवितो. माता तुची बंधू सखा पिता परमेश्वर, सत्य ईश्वर बाकी नश्वर हेची उत्तर, सत्य ईश्वर बाकी नश्वर हेची उत्तर.
हो. वाह! किती सुंदर ताई. यमक पण काय छान जुळतो. काय सुंदर शेवटच्या ओळी आहेत त्या.
हो ताई, खरंच आहे.
अतिशय सुंदर. खरंच स्वामींची तुमच्यावर एवढी सुखाची बरसात होऊ दे ना, खूप बरसात होऊ दे आणि तुमच्या मुखातनं असं स्वामी स्तवन नेहमी निघू दे. <chuckles> खूप छान.
तेच मागते ताई. आणखी 2-3 गाणे ते अजून तर फक्त म्हणजे वरची 2च ओळी तयार आहे, बाकीचं सगळं तयार करायचंय.
हां, आणि तुमच्या आधीचे तयार झालेले आहेत ना ताई, ते पण मध्ये-मध्ये सांगत जा.
स्वामींना तेच सांगते. हो हो. हो, मग ते पण आहे ताई, भरपूर आहे. भरपूर आहे.
हां, हां. ते पण प्रत्येक याच्या अनुभवात सांगत जा. खूप सुंदर.
हो हो हो.
मी शेअर करते ताई.
हो ताई, ताई जरूर.
आणि जमलं तर करा संध्याकाळी वेळ असेल तर एकदा.
चालेल चालेल, काही हरकत नाही, करेल, नक्की करेल.
कारण तुम्ही नाशिकला आलायत ना म्हणून सांगते.
हो हो, खरंय खरंय.
हं. <chuckles> मग आज
चालेल. पण ताई आमच्याकडे यायला म्हणजे नक्की या तुम्ही.
जायखेड्याला ना?
हो, जायखेड्याला या एकदा.
तर ताई मला वाटतं ना, एक मिनिट थांबा, माझ्या नंदेला विचारते.
हा हा.
ताई, जायखेड्याला आपले.